मनाशी बाळगलेलं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय संघर्षाचं मैदान सोडणार नाही, साखर झोप घेणार नाही, असा संकल्प करून पेटून उठा, हे विश्वास नांगरे पाटलांचं वाक्य. हे असंच स्वप्न या वर्षी अनेकांनी उराशी बाळगलं, पण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून या स्वप्नाला लाल कंदील दाखवला गेला, तोही तब्बल दोन वेळा. या परीक्षांबाबत काय होतंय नक्की, परीक्षांचं बिगुल नक्की कधी वाजणार, जाणून घेऊया Prime Samwadच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपलं Prime Samwad या युट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र राज्याच्या सेवेसाठी राज्यातील अनेक उमेदवार डोळे उघडे ठेवून स्वप्न पाहतात आणि स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तम गुणांनी पास होत ते स्वप्न साकारही करतात. परंतु या वेळेला त्यांच्या समोर येते ती फक्त आणि फक्त निराशा. परीक्षा कधी होणार हेच निश्चित नसताना अभ्यास करायचा तरी कसा हा प्रश्न पडतोच. आणि सध्या याच परीक्षांबाबत तारखांचा घोळ दिसून येत आहे. एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी Mpsc ने पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ची अधिसूचना जाहीर केली आणि याप्रमाणे पूर्व परीक्षा या अठ्ठावीस एप्रिल रोजी होणार होत्या. मात्र लोकसभा निवडणुकांमुळे या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या, त्यामुळे उमेदवार अस्वस्थच राहिले. नंतर अठ्ठावीस एप्रिलची परीक्षा एकवीस जुलैवर गेली. निश्चित तारीख कळल्याने उमेदवारांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र आता पुन्हा एकदा या परीक्षांच्या तारखेच्या सूचनेवर पाणी फिरवण्यात आलंय. Mpsc ने नऊ मे दोन हजार चोवीस रोजी नोटिफिकेशन काढून त्यात एस ई बी सी म्हणजेच socially and economically backward classes आरक्षण लागू केले होते. या अन्वये सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांचा कोटा राखीव झाला होता. आता पुन्हा एकदा नोटिफिकेशन काढण्यात आलंय, त्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा ठळक करण्यात आलाय. याद्वारे मराठा उमेदवारांना एस ई बी सी किंवा ओबीसी प्रवर्गातून अर्ज करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. शासनाने दिलेल्या सूचनांच्या आधारे अराखीव किंवा ई डब्ल्यू एस म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्ग प्रवर्गातून केलेल्या उमेदवारांना एस ई बी सी मधून नव्याने अर्जाची संधी दिली. तसेच कुणबी नोंदींच्या आधारे इतर मागासवर्गीयांचे ओबीसी जात प्रमाणपत्र असलेल्यांनाही नव्याने अर्ज करण्याची संधी दिली होती. परंतु यानंतर प्रमाणपत्र अभावी केवळ आठ हजार तीनशे आठ उमेदवारांनीच एस ई बी सी प्रवर्गातून अर्ज केला आहे. त्यामुळे अजून हजारो एस ई बी सी उमेदवारांचे अर्ज हे ई डब्ल्यू एस प्रवर्गामध्येच होते. परिणामी एस ई बी सी उमेदवारांची चुकीच्या प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेतल्याच्या आक्षेपामुळे कायदेशीर पेच निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे आयोगाने बारा जुलैला नव्याने परत नोटिफिकेशन काढून खुला किंवा ई डब्ल्यू एस प्रवर्गामध्ये अर्ज असलेल्या उमेदवारांना पुन्हा एकदा नव्याने एस ई बी सी किंवा ओबीसी मधून अर्जाची संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आले आहेत. आयोगाने पंधरा जुलै ते चौदा ऑगस्ट पर्यंत संवर्ग बदलण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. तसेच अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत म्हणजेच चौदा ऑगस्ट पर्यंत तयार करण्यात आलेले जात प्रमाणपत्र यासाठी ग्राह्य धरले जाणार आहे. यामुळे अनेकांना दिलासा मिळणार आहे. तर एकवीस जुलैला होणारी परीक्षा आता पंचवीस ऑगस्टला होणार आहे. याबाबतच्या पुढील सूचना लवकरच जारी करण्यात येतील.
तोपर्यंत तुम्हाला याविषयी काय वाटतं? परीक्षा अशाच पुढे जात राहिल्या तर काय होणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.